नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघा आता यावर्षी अतिवृष्टीपूर परिस्थिती आणि त्यामुळं खूप अतोनात मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांचं काय झालेलं आहे, नुकसान झालेलं असल्याकारणानं मग मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई ही काय केलेली आहे, शासनाने जाहीर केलेली आहे. आणि बऱ्याच शेतकऱ्याच्या खात्यावर काय झालेली आहे, अतिवृष्टी नुकसान भरपाई ही जमाही केलेली आहे आणि बरेच शेतकरी त्यापासून काही झालेले आहेत, वंचित राहिलेले आहेत. काही शेतकऱ्यांनी सर्व काही गोष्टी व्यवस्थित करूनही त्यांच्या खात्यावर पैसे पडलेले नाहीत आणि <clears throat> काही शेतकऱ्यांच्या खात्यावर काय झालेले आहेत, अतिवृष्टी नुकसान भरपाईचे जे पैसे आहेत ना ते सर्व काय झालेले आहेत, खात्यावर जमा झालेले आहेत. आणि काही शेतकऱ्यांचा फार्मर I D नसल्याकारणानं मग त्यांना के वाय सी वगैरे करायची, के वाय सी केल्यानंतर मग परत ते पैसे त्यांच्या अकाउंटला जमा होणार होते, पण ते काय झाले होते, काही कारणास्तव राहिले होते. आता हे जे अतिवृष्टी नुकसान भरपाईचे पैसे आहेत ते कोणाच्या कोणत्या शेतकऱ्यांना येणार आहेत, तर ज्या शेतकऱ्यांना अद्यापर्यंत अतिवृष्टी नुकसान भरपाईचा लाभ मिळालेला नाही अशा शेतकऱ्यांना काय होणार आहे, तर हे पैसे त्यांच्या खात्यावर जमा होणार आहेत. मग त्यांचा फार्मर I D अभावी काय झालेला आहे, पैसे रोखलेले आहेत. त्यानंतर के वाय सी केली तरीही त्यांचे पैसे रोखलेले आहेत. अशा शेतकऱ्याचे पैसे त्यांच्या खात्यावर जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. मग ज्यांना हप्त्याचा लाभ मिळालेला नाही, म्हणजे हप्त्याचा म्हणजे अतिवृष्टी नुकसान भरपाईचा लाभ मिळालेला नाही, अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. जे वंचित होते, ज्यांना अद्याप लाभ मिळाला नाही, अशा शेतकऱ्यांनाच फक्त हे पैसे त्यांच्या खात्यावर काय झालेले आहेत, जमा व्हायला लागलेले आहेत. काही शेतकऱ्यांना पडलेले आहेत आणि काही शेतकऱ्यांना मग आज उद्या काय होणार आहे, तर पडणार आहेत. ज्या शेतकऱ्यांना इथून पाठीमागची अतिवृष्टी नुकसान भरपाई दोन हजार पंचवीस सव्वीसची जी आहे जी मिळालेली आहे त्यांना डबल परत मिळणार नाही. पण जे ह्या वंचित राहिलेले आहेत, ज्यांना लाभापासून काही नाही के वाय सी केली, त्यानंतर फार्मर I D he generate केलेला आहे, तरीही काहींच्या अकाउंटला पैसे जमा झालेले नाही. तर मध्यंतरी थोडासा कालावधीही गेला, के वाय सी करून बरेच शेतकऱ्यांचं काय झालेलं आहे, असं झालेलं आहे. पण त्या शेतकऱ्यांनी काळजी करायची गरज नाही. त्यांना आता काय झालेलं आहे, त्यांच्या खात्यावर पैसे वर्ग केले गेलेले आहेत. म्हणजे काही शेतकऱ्यांचे नसतील पडले खात्यावर पैसे तर त्यांचे काय होणार आहे, तर लवकरच खा पैसे खात्यावर पडले जातील. चालू आहे तर पैसे पडायला, आज उद्या पडेल पडतेतच पैसे. त्यामुळं मग त्यांनी निश्चिंत राहायचं आहे ज्यांनी के वाय सी वगैरे केलेले आहे आणि फार्मर I D ही ज्यांनी जनरेट केलेला आहे. कारण शासनाने सांगितलं होतं की फार्मर I D वगैरे जनरेट करून ठेवा, अतिवृष्टी नुकसान भरपाई असेल, तुमचा पीक विमा असेल, शासकीय योजनेचा जेवढ्या योजनेचा तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तेवढ्या योजनेसाठी फार्मर I D अत्यावश्यकच आहे.
आणि फार्मर I D अभावी बरेच शेतकरी काय झालेले होते, वंचित राहिलेले होते. त्यांनी फार्मर I D card नव्हता, त्यांना मग अतिवृष्टी नुकसान भरपाईचा जो निधी आहे तो त्यांना काय झालेला होता, त्यांच्या खात्यावर जमा झालेला नव्हता, आला नव्हता असं म्हणावं लागेल, आणि नव्हता भेटला त्या शेतकऱ्याला. तर मग आता त्यांचं सगळं दुरुस्त करून तलाठी म्हणावं मंडळ अधिकाऱ्याच्या मार्फत दुरुस्त करून मग परत काय केलेलं आहे, त्या निधीची तरतूद करून त्यांच्या खात्यावर पैसे महाडीबीटी थ्रू वर्ग केलेले आहेत आणि त्यांना खात्यावर पैसे जमा व्हायला लागलेले आहेत. ज्यांना या योजनेचा म्हणजे अतिवृष्टी नुकसान भरपाईचा अद्यापर्यंत कसलाही लाभ झालेला नाही, लाभ मिळालेला नाही, लाभ उचललेला नाही, फक्त अशा शेतकऱ्यांना हे पैसे काय झालेले आहेत, त्यांच्या खात्यावर जमा व्हायला लागलेले आहेत. त्यामुळं मग त्या सर्व शेतकऱ्यांनी ज्यांना आतापर्यंत अतिवृष्टी नुकसान भरपाई आली नाही, अद्याप त्यांनी काय करायचं आहे, स्वतःचे अकाउंट चेक करून पाहायचे आहे. तर तुमच्या खात्यावर पैसे शासनाने जमा करण्यास सुरुवात केलेली आहे आणि काही शेतकऱ्याच्या खात्यावर जमाही झालेले आहेत. त्यामुळं मग जे त्या लाभापासून दूर होते, थोडेसे चिंतित असतील की आता आपल्याला अतिवृष्टी नुकसान भरपाई भेटते का नाही, आहे का नाही, अनुदान म्हणते त्याला, तर त्यांनी काळजी करायची गरज नाही. शेतकऱ्यांनी परत आपलं शासनाने परत काय केलेलं आहे, पैसे वर्ग करण्यास सुरुवात केलेली आहे आणि टाकण्यासही सुरुवात बऱ्याच शेतकऱ्याच्या खात्यावर पैसेही वर्ग केले आहे, त्यांना मॅसेजही आलेले आहेत. ज्यांना भेटले नाहीत ते असे शेतकऱ्यांच्या. आणि आणखीन अद्याप ज्यांनी के वाय सी वगैरे केली, फार्मर I D generate केला, अद्याप पैसे भेटलेले नाहीत अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरच महाडीबीटी थ्रू पैसे वर्ग केले जाणार आहे. तर ती प्रक्रिया सध्या काय आहे, चालू आहे. पैसे टाकण्याची प्रक्रिया, पैसे वर्ग करण्याची प्रक्रिया काय आहे सध्या अद्याप चालू आहे आणि सुरू असल्या कारणानं मग त्यांना लवकरच येत्या एक दोन दिवसात पैसे काय होणार आहेत, तर त्यांच्या खात्यावर जमा होणार आहेत, वर्ग केले जाणार आहेत. तर तुम्हाला मॅसेजद्वारे कळतील, काहींना नाही कळणार, पण काळजी वगैरे करायची गरज नाही. तर पैसे काय होणार आहेत हे नक्की तुमच्या खात्यावर जमा होणार आहेत, ज्यांनी के वाय सी वगैरे फार्मर I D generate केला अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर. धन्यवाद.